जनतेसमोर विरोध, खाजगीत मात्र सलोखा. गौतम अदानी यांच्यावर टीका करताना, आरोप करताना पाहिल्यास जणू अदानी म्हणजे भाजप, विशेषतः मोदी सरकारचे विश्वासू आणि विरोधी पक्ष, त्यातही विशेषतः काँग्रेस पक्षाचे शत्रू असेच वाटते. परंतु जेव्हा याच काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे साहेब यांच्या नातीच्या लग्नपूर्व सोहळ्यात याच अदानींची उपस्थिती आणि एकाच फोटोत शिंदे साहेब, त्यांचा परिवार, तसेच सपत्नीक शरद पवार साहेब आणि सोलापूरच्या काँग्रेसच्या खासदार प्रणितीताई, यामुळे नागरिकात अनेक प्रश्न चर्चिले जात आहेत. आता हा फोटो आणि पोस्ट पाहता अदानी यांचे आणि या सर्वांचे स्नेहसंबंध आहेत असे दिसते. तर मग काँग्रेसचे पदाधिकारी आणि स्वतः प्रणितीताई याचकडून ज्या टीका होतात, आरोप होतात, त्यांचे काय? आणि हा फोटो माननीय शरद पवार साहेबांच्या एक्सवर पोस्ट झाल्याने या चर्चेला आणखी एक रंग येत आहे. तो म्हणजे पवार साहेबांना नेमके काय सांगावयाचे आहे आणि कोणाबाबत सांगावयाचे आहे, कारण याचाही विचार होणे आवश्यक आहे. एकंदरीत कडाडून टीका करणारे, जहरी टीका करणारे काँग्रेसचे नेते, खासदार आणि अदानी यांच्या या फोटोमुळे या विरोधावरच प्रश्नचिन्ह निर्माण केले जात असून खाजगीत काँग्रेस नेत्याचे आणि अदानींचे सलोख्याचे संबंध आहेत का, हा प्रश्नही विचारला जात आहे.